नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
कलगाव ग्रामपंचायतचा नवा पराक्रम, चक्क खासगी वाहनाने कचरा उचल. कलगाव ग्रामपंचायतची उल्लेखनीय कुप्रसिद्ध कामगिरी. दिग्रस तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असा बहुमान असलेली कुप्रसिद्ध कलगाव ग्रामपंचायतने आज दिनांक मे 31 रोजी एक नवा पराक्रम आपल्या नावे केला. आज अंदाजे 2च्या सुमारास ग्रामपंचायत प्रशासनाकडून ग्रामपंचायतच्या मागील भागातील कचरा सफाई करण्यात आली. सोबतच ग्रामपंचायत परिसरातील गाळ व कचरा स्वच्छता करून कचरा हटविण्याचे कार्य हाती घेण्यात आले. दोन मोलमजुरी करणाऱ्या कामगारांच्या द्वारे एका खासगी एपेद्वारे कचरा वहन करण्यात आले. अनेक दिवसांपासून बहुचर्चित अशी कलगावची कचरा समस्या प्रश्न आपल्या चॅनलने लावून धरल्यावर प्रश्नाने जोर धरला व शेवटी प्रशासन जागे झाले. नंतर मीटिंग वगैरे होऊन सदर विषय घेण्यात आला असावा, कारण जनसेवेची पत्रकारिता करणाऱ्या पत्रकाराला कलगाव ग्रामपंचायत बाहेरचा रस्ता दाखविते. सोप्या भाषेत सांगायचे झाल्यास ते पत्रकार त्यांना चालत नाही. असो, कचरा व गाळ उचल करणे चांगले कार्य आहे, कारण त्यामुळे स्वच्छता राहून आरोग्य समस्या निर्माण होत नाही. गावकऱ्यांना पण तीच अपेक्षा आहे. प्रश्न तो नाही तर ग्रामपंचायतकडे पंचायत समिती दिग्रस मार्फत 2 ऑक्टोबर 2024ला नवीन ई पॉज रिक्षा प्राप्त झालेली असताना कलगाव प्रशासनाकडून खासगी वाहन क्रमांक MH 29 BD 0045 कचरा वाहून नेण्यासाठी भाड्याने का लावण्यात आले, हा मुख्य प्रश्न उपस्थित होतो. नवीन कचरा गाडी असतानाही खासगी वाहनाने कचरा उचल. नवीन कचरा वाहन कलगावला प्राप्त झाल्यापासून आजतागायत वाहन रस्त्यावर निघालेच नाही. वाहन शोरूममध्ये आराम करत आहे. वाहनासंबंधी विचारणा केल्यावर आमच्याकडे ते सुरक्षित आहे, बाहेर असते तर दुरावस्था झाली असती असे उत्तर मिळते किंवा चार्जिंग होत नाही, चार्जिंग टिकत नाही असे सांगितले जाते. सदर वाहन सुस्थितीत नाही तर ते परत का पाठविले जात नाही? ग्रामपंचायतचे म्हणणे आहे की वाहन मेंटेनन्स आमच्याकडून होत नाही, निधी नाही. मग जर निधी नाही तर वाहन साभार परत पाठवावे किंवा त्याला चालू करून कचरा वहन तरी करावे अशी कलगावच्या नागरिकांना वाटते. खासगी वाहनाने कचरा का वाहून नेण्यात येत आहे? खासगी वाहन मोफत सेवा देत आहे का? आणि जर ते मोफत नाही तर कलगावकरांचा विकास निधी लूट ग्राम प्रशासन का करत आहे? प्रशासनाच्या आजच्या कामगिरीमुळे विविध प्रश्न अनुत्तरित राहतात. रस्ते स्थिती दयनीय, कचरा समस्या भयंकर, मोहऱ्या तुडुंब भरलेल्या, पिण्याचे पाणी नळ 15 दिवसांवर, विकास कामात भ्रष्टाचारी जंगी लूट, एक का अनेक समस्या आपण वेळोवेळी प्रसारित करीतच असतो. पण हे दमनसत्र कलगावात कोठवर चालू राहणार? कलगाव प्रशासन योग्य चालू आहे की भ्रष्टाचारी विकास होत आहे ही पाहण्याची साधी तसदीही वरची अधिकारी मंडळी कधी घेणार? विकास होणार की भ्रष्टाचार? अशाच पोलखोल बातम्या आपल्यासाठी घेऊन येऊ. बघत रहा indianews28. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी राजाराम राठोडची रिपोर्ट.
फेक ना.
नाही फेकते आता इकडे.
अभी गाड़ी वहां लेके आ जाता ना ना.
गाडी आ रही.